देशभरात नीट परीक्षेवरून निकालावरून वाद होत असल्याचं दिसत आहे. परीक्षेत भ्रष्टाचार झाल्याने परीक्षा पुन्हा घेण्यात यावी अशी मागणी केली जात आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली याची चौकशी व्हावी अशी मागणी काँग्रेसने केली आहे. अशातच मनसे अध्यक्ष rajthackeray यांचे सुपुत्र मनसे नेते अमित ठाकरे यांनी यावरून टीका केली आहे. हरियाणातील काही विद्यार्थ्यांना या नीट परीक्षेत पैकीच्या पैकी मार्क्स मिळतात. सदुसष्ट मुलांना पैकीच्या पैकी गुण, हे काय चाललंय? नीट ही परीक्षा आता खाजगी क्लासेस आणि वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये प्रवेश मिळवून देणाऱ्या दलालांच्या ताब्यात गेली आहे का? परीक्षेत गडबड, विद्यार्थी पालकांमध्ये अविश्वास, डॉक्टर बनण्याची इच्छा बाळगणारे विद्यार्थी आणि पालक यांच्यात तीव्र संताप, आंदोलने, हे चित्र निश्चितच दुर्दैवी आहे. शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीलाच आंदोलन सुरू आहे, हे बरं नव्ह रिपीट हे बरे नव्हे असं अमित ठाकरे म्हणाले आहेत. पेपरफुटीसारख्या घटनांवर नियंत्रण ठेवण्यास अजूनही यंत्रणा अपयशी का? पारदर्शकतेचा अभाव दिसून येतोय. नीट परीक्षा केवळ डॉक्टर बनण्याचा मार्ग नाही, तर अनेक विद्यार्थ्यांच्या स्वप्नांचा आणि भविष्याचा आधार आहे. या परीक्षेतील गोंधळामुळे हजारो विद्यार्थ्यांचे मनोबल खचले आहे आणि त्यांच्या आकांक्षावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असल्याचं अमित ठाकरे यांनी म्हटलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.